थांबा.
हे बघ, मी आता सेक्टर 5च्या शाळेमध्ये आहे. हे बघा, प्रभाग क्रमांक 20, हे इथे त्यांचे पोलिंग एजंट बसलेत बीजेपीचे. हे बघा हे, आणि इथे कुठलीही यंत्रणा त्यांना रोखत नाहीये. हे बघा, हे बघा, हे कॅन्डिडेट आहेत, यांची नावं सकट.
आणि आपापली नावं लिहून
इथे कोणी ऑब्जेक्शन घेत नाहीये.
सगळे
सगळे उभे आहेत इकडे, बंद करा ते. त्यांनी कॅन्डिडेटची नावं लिहून बसलेत आतमध्ये.
इथे पण असतील अजून.
सगळीकडे कॅन्डिडेटची नावं तुम्ही लिहून बसू शकत नाही. हो, ते काढा पहिलं, कॅन्डिडेटची नावं काढा पहिली. तुम्हाला कोणी सांगितलं इकडे राईट्स आहेत? कोणी सांगितलं? तुम्हाला बोलता येत नाहीये का? तुम्हाला बोलता येत नाही? कॅन्डिडेटची इथे नावं नाही पाहिजेत. मी फेसबुक लाईव्ह करतोय, कॅन्डिडेटची इथे नावं नाही पाहिजेत.
कॅन्डिडेटची नावं कशी काय लावून बसले?
काय तुम्ही प्रचार करताय?
बोला गया.
बोला गया ना? किसने बोला आपको?
त्यांना नको बोलू तू.
नहीं नहीं, आपका जो कैंडिडेट उनको बुलाओ इधर, बुलाओ इधर.
मेरा सर, मेरा देखो, प्लीज चेक करो.
हे बघा हे,
सगळ्यांचं आहे.
बीजल मेहता.
कॅन्डिडेटची नावं लिहून ते बसून.
थांबा, प्रभाग क्रमांक 20. ए, थांबा, आधी आधी कोणी वोटिंग करू नका आधी.
प्रचार चाललाय.
इथे प्रचार चाललाय इकडे झालं. थांबा हो.
शूटिंग करायचं नाही.
शूटिंग करू शकतो मी. फेसबुक लाईव्ह आहे, फेसबुक लाईव्ह आहे. चला, फेसबुक लाईव्ह आहे. तिथे कॅन्डिडेटचे तुम्ही लावून लावून ठेवून बसलेत. इथे दुसऱ्या पक्षाची, तिथे त्या साईडला सगळ्यांनी कॅन्डिडेटची नावं बसलेत. इथे तुमच्यापैकी कोणाला दिसलं तर ऑब्जेक्शन घ्या.
कोण आजपर्यंत कधी झालंय का असं पोलिंग बूथला प्रचाराचं?
हा, तुमच्यापैकी इथे ते कार्ड पहिल्या गळ्यातलं, हे बघा, ते पहिल्या गळ्यातलं कार्ड.
हे तर झालं लोक.
कॅन्डिडेटची इथे तुम्ही प्रचार नाही करू शकत. फेसबुक लाईव्ह आहे, काढा पहिलं ते. आणि तुमच्यापैकी जे आहेत त्यांना त्यांना बोलता आलं पाहिजे ना की बाबा इथे तुम्ही नाही करू शकत. आम्ही सिम्बॉल पण लावून फिरू शकत नाही.
आम्ही सिम्बॉल लावून पण फिरू शकत नाही.
6 नंबर कुठे पडला?
ते तिकडे शोधा,
नंबर किधर? तिकडे शोधेला.
आम्ही नाही, आम्ही इथे
तिकडे बघा ना, आम्हाला कुठे ओरडतंय.
अरे क्या तिकडे बघा ना.
आम्ही काय पोलिंग येते ना आम्हाला काय सांगताय तुम्ही?
ओ ऐका, पोलिंग एजंट, हो ते काढा पहिलं, ते काढा, कॅन्डिडेटचं नाव काढा. ते कॅन्डिडेटचं तुमच्या मागे ते नाव काढा. इथे प्रचाराला बसलात का तुम्ही?
बघा.
फेसबुक लाईव्ह. आपको पूछा, आपको कुछ बोला नहीं?
नाही ना, शांती नाही, ही प्रचार आहे.
हे प्रचार चाललंय, सगळे बूथ बघतो ना. हे काय, हे कॅन्डिडेटची नावं सगळं घेऊन फिरतात हे लोक. एक मिनिट थांबा दादा. पोलिंग एजंट कुठे आहेत कॅन्डिडेटचे? बरोबर आहे ना? अच्छा ताई तुम्ही, कारण त्या सगळीकडे रूम मध्ये कॅन्डिडेटची नावं घेऊन फिरतात हे लोक, लावतात हे स्टिकर, ते अलाव नाहीये.
5.
ताई, एक मिनिट. इथे कॅन्डिडेटची नावं कोणी टाकलीत? पोलिंग एजंट कोण कोण आहेत?
काढली या लोकांनी आता.
काढली ना? या रूम मध्ये सुद्धा
नसेल इथे.
पोलिंग याची उमेदवाराची नावं लावून फिरतात आहे. डायरेक्ट इथे I card लावून फिरतात आहे.
मग आम्ही पण करतो प्रचार डायरेक्ट मफलर घालून.
हा, हे बघा, हे बघा, यांच्या पण इथे नावं आहेत. हे बघा, प्रचार करायला नाहीये.
प्रचार करतायत.
पूर्ण तुम्ही यंत्रणा थांबवा आता. मी फेसबुक लाईव्ह चालू आहे.
कसा प्रचार करू शकतात?
हा,
बीजेपीच्या प्रत्येक नगरसेवकांची नाव आहे.
प्रत्येक याच्यामध्ये हे दिलेलं आहे. हे बघा, यांना हात काढा तुम्ही.
हात काढा खाली.
हे काय चाललंय?
हा, हे कधी झालं होतं का?
हे काय चाललंय?
तुम्ही का नाही थांबवलं यांना? का नाही थांबवलं?
तुमचं काम आहे ना, तुम्ही I card विचारता ना लोकांना.
तुमचं काम आहे
हे घालायला आहे, हे घालायला आहे का मला बोला.
हे, का नाही थांबवलं? हा वही
हे total Facebook live, total Facebook live चालू आहे माझा.
नाही, लाव नाहीये.
नाही नाही, अलावच नाहीये हो. आम्ही सिम्बॉल घालून फिरू का? आम्ही मफलर घालून फिरू का?
आम्ही पण सिम्बॉल आणि मफलर घालून
आंटी वो प्लीज आप निकलिए, आपके ऊपर कुछ नहीं हम लोग का. हो, पण आता बोलल्यावरती करता. मी फेसबुक लाईव्ह करतो, तुम्ही एक्झॅक्ट फेसबुकवर जातात आहे.
नाही साहेब,
बस, हे चुकीचं आहे. तुम्ही थांबवा, सगळ्यांना थांबवा. इथे काय कॅन्डिडेटचे सगळे स्टिकर लावून फिरतात आहे इकडे. सगळे कॅन्डिडेटचे स्टिकर लावतात आहे. ओ दादा, सोडू नका कोणाला आतमध्ये.
द्या इथे मला
सगळ्या बूथमध्ये जा. चल.
एक मिनिट, एक मिनिट, काय झालंय?
हो, सगळे तिथे कॅन्डिडेटचे नावं लावून फिरतात आहे.
कॅन्डिडेटची नावं लावून प्रचार चालू आहे.
हे कुठला प्रचार आहे? तुम्ही बूथच्या आतमध्ये प्रचार कसा करतात आहे?
दे इथे.
तुझा बोल तू. एक आहे बोल.
नमस्कार, मी दृष्टी घाट, प्रभाग 20 मधून उमेदवार आहे मनसेची. आज पहिल्यांदा असं झालंय की प्रत्येक पोलिंग बूथवरती बीजेपी आपल्या नावासकट पोलिंग बूथ दिलेले आहेत. हे कधीच झालेलं नव्हतं, हे फर्स्ट टाइम. म्हणजे आपला प्रचार चालू आहे, आचारसंहिता संपली आहे.
ते बूथमध्ये कॅन्डिडेटचे नावं घेऊन जाऊ शकत नाही.
उमेदवार जाऊ शकतो घरोघरी, पण इथे बूथमध्ये कॅन्डिडेटला आपापला प्रचार करायला अलाव नाहीये. हे एकदम चुकीचं आहे आणि इथे कोणी लक्ष देत नाही. अधिकारी आतमध्ये बसलेत पण त्यांनी एकानेही I card काढायला सांगितलं नाही. आम्ही जेव्हा आता आलो, आम्ही आता सगळ्या बूथमध्ये फिरून चेक करणार आहे की यांनी कॅन्डिडेटची नावं लिहिली आहेत की नाही. हे एकदम चुकीचं आहे.
आणि हे 2 नंबर.
प्रचार चालू आहे.
हो साहेब, तिथे विचारा ना. इथे आम्ही तिथे हे करतोय साहेब, प्लीज.
आम्हाला नका विचारू. सॉरी. लाईव्ह केलंय मी, त्यांचा फोटो काढलाय.
फेसबुक लाईव्ह चालू आहे संपूर्ण.
हा काय, हा बघा, फोटो काढलाय मी. हे चुकीचं आहे ना?
हे बघा, हेतल परमार, दीप्ती भट.
याचे लाल स्टिकर लागलंय.
आहे ना, आरोला
डायरेक्ट करा आरोला फोन आणि बोल. प्री प्रायमरी इथे तुम्ही आतमध्ये चार जण सगळ्यांचे लागले. आमच्याकडे लाईव्ह, फेसबुक लाईव्ह करतोय मी.
ऐका ना, इथे दंगा करू नका.
नाही नाही, काय थांबणार नाहीये साहेब.
ऐका, तुमच्याबद्दल नाही, पण ज्याने पण केलंय.
नाही नाही, मी कोणाला इंडिव्हिज्युअल कोणाला टार्गेट नाही करत.
तुमचं नाहीच बोलत आहे.
मी बोलतच नाही ना. हे दाखव, स्टिकर दाखव, स्टिकर दाखव.
तुम्ही ना डायरेक्ट आरओ ला इथे फक्त इश्यू नको करा.
स्टिकर दाखव. नाही नाही, आम्ही इश्यू करणार ना, का नाही करणार? शेवटी आमचं पण आरो जर इथे नाहीये तर आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे.
अगोदर कंप्लेंट
तुमचं पण नाव खराब होतं ना याच्यामध्ये. तुम्ही चांगलं काम करताय, तुमचं पण नाव खराब होतंय.
बघा, कोणीही करू द्या, पण आम्हाला तर ऑब्जेक्शन घेणं गरजेचं आहे ना.
दिनेश जैन.
आरओ ला एकदा कॉल करा.
मला आता कळलं, आतमध्ये तो येऊन गेला.
दिनेश जैन येऊन गेला. अरे, इमानदारी तुम्ही लढाई करा ना, काय चोरचा माऱ्या करताय?
चुकीचं आहे ना, आतापर्यंत कधी तुम्ही किती वर्षापासून नगरसेवक करताय?
आम्ही पण मफलर लावून फिरतो ना.
एवढं कधीच झालं नाही का?
काम आपण नाही करत.
मग
आरओचा नंबर आहे.
मी करते.
डायरेक्ट आरोला कॉल कर.
ठेव आता, फेसबुक बंद कर.